नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य महाराष्ट्रीयन नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील नागरिकांना गणपती सणानिमित्त सरकारकडून आनंदाचा सिधा दिला जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे 2 महिने बंद असणारा हा आनंदाचा सिधा येत्या गणेश उत्सवामध्ये दिला जाणार आहे. आनंदाचा सिधा वाटपासाठी सरकारकडून 562 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांना जे काही मागील सणांमध्ये आनंदाचा सिधा मिळत होता तोच आनंदाचा सिधा आता पुढे सुद्धा दिला जाणार आहे. आनंदाचा सिधा नेमका कधी मिळणार तर 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर या महिन्याच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे केवळ 100 रुपयामध्ये सरकारकडून आनंदाचा सिधा वाटप करण्यात येणार आहे. यामार्फत दारिद्र्यरेषेखालील केशरी शिधापत्रिका असणाऱ्या नागरिकांना सवलतीच्या दरात आनंदाचा सिधा वाटप करण्यात येणार आहे. 562.51 कोटी रुपयांचा प्रस्तावित खर्च आनंदाचा सिधा वाटप करण्यासाठी शासनातर्फे केला जाणार आहे. आनंदाचा सिधा वाटप करण्यासाठी आवश्यक शिधा पत्रिका असलेल्या लोकांसाठी खरेदी करण्यासाठी 21 दिवसाऐवजी आता 8 दिवसांचा कालावधी करण्यात आलेला आहे. आता नेमकं आनंदाचा सिधा यामध्ये कोणकोणत्या वस्तू तुम्हाला भेटणार आहेत किंवा काय असेल आनंदाच्या शिधामध्ये, नागरिकांना यंदा 1 किलो चणाडाळ, साखर व 1 किलो व 1 लिटर सोयाबीन तेल असा आनंदाचा सिधा असणार आहे. आणि नेमकं हा आनंदाचा सिधाचा खरा लाभार्थी कोण असणार आहे, या आनंदाचा सिधा नेमकं कुणाला भेटणार आहे, तर राज्यातील अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्यक्रम कुटुंबातील शिधापत्रिकाधारकांना या आनंदाचा सिधाचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केशरी रेशन कार्ड असणाऱ्या लोकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्यामुळे सुमारे 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना या आनंदाचा सिधा याचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेले जे काही महाराष्ट्रीयन लोक आहेत, जे काही ज्यांच्याकडे केशरी, ज्यांच्याकडे दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्ड आहे, अशा लोकांना आनंदाचा सिधा याचा जर लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच तुमच्या जवळच्या पुरवठा किराणा दुकान किंवा जवळच्या पुरवठा विभागामध्ये जाऊन सुद्धा याची चौकशी करू शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.